आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant.
रामनवमीला गुढीपाडव्याला जी बाईक रॅली झाली त्याच्यापेक्षा चांगलं काम रामनवमीच्या दिवशी बजरंग दलाच्या वतीनं करण्यात येणार आहे. ज्या बी रक्षक जिथं जिथं कमी पडले तिथं तिथं आम्ही पूर्णपणे रक्षक नियोजन करणार. थोडक्यात म्हणजे जे नवीन पथक येणार आहे, आगोरी पथक, त्याची रचना त्यांनी जी आम्हाला सूचना दिली त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी त्यांना कोणत्या पद्धतीनं पूर्ण तालुक्यातून जिल्ह्यातून लोक येणार आहे ते पथक बघण्यासाठी, त्याच्यासाठी बजरंग दलाचे रक्षक पूर्णपणे खंबीरपणे नियोजन करणार आहे.